मेहबूब शेख, तुम्ही आमची ग्रामपंचायत काढण्याआधी स्वतःचं तेवढं बघा. आदरणीय तटकरे साहेबांच्या आणि आदरणीय दादांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये ज्या ग्रामपंचायतींच्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकांमध्ये दादांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला 400हून अधिक जागा त्या ठिकाणी मिळाल्या आणि तुम्हाला 200चा आकडा देखील साधा पार करता आला नाही आणि तुम्ही आम्हाला निवडणुकींचं शिकवा. खासदारकीचा मतदारसंघ किती असतो हे तरी तुम्हाला माहित आहे का? आणि तुम्ही तटकरे साहेबांवर बोलता, एका खासदारावरती बोलता. जन आक्रोश यात्रा असेल, तुमची युवा संघर्ष यात्रा असेल, या सर्व यात्रांमध्ये लोकांनी, जनतेने तुमच्याकडे पाठ फिरवली. ग्रामपंचायतीच्या निवडणुकांमध्ये देखील जनतेने तुमच्याकडे पाठ फिरवली. तुमची नौटंकी आता जनतेला त्या ठिकाणी समजून आलेली आहे. आता अजून या नौटंकीमध्ये पडण्यापेक्षा आणि इतरांवर टीका करत बसण्यापेक्षा तुम्ही तुमच्या कामावरती लक्ष दिलं तर भविष्यात कुठेतरी तुमचं अस्तित्व टिकेल, नाहीतर तुमचं सूर्य त्या ठिकाणी मावळतीच्या दिशेने प्रवास करत आहे, तो मावळल्याशिवाय त्या ठिकाणी राहणार नाही. म्हणून दुसऱ्यांवर टीका टिप्पणी करत बसण्यापेक्षा स्वतःच्या पायाखालचा अंधार बघा आणि काम करा. त्या ठिकाणी तुम्ही आणि त्या सक्षला सलगरबाईंनी 5 वर्ष, 4-5 वर्ष झाले तुम्ही युवक काँग्रेसचे अध्यक्ष आहेत, त्या युवती काँग्रेसचे अध्यक्ष आहेत, तुम्ही ते पद त्या ठिकाणी अडवून बसला आहात. तुमचे प्रांताध्यक्ष तुम्हाला आता म्हटले असतील की बाबांनो, आता 4 वर्ष भरपूर झाली, तुम्ही काय तुमचं काम त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीत करून दाखवलेलं नाहीत, आता नव्या चेहऱ्यांना संधी मी देऊन बघतो, त्यातून एक तरी पक्ष संघटन वाढेल, वाढीच्या मार्गाने पाऊल टाकलं जाईल असं तुम्हाला त्या ठिकाणी तुमच्या प्रांताध्यक्षांनी सांगितलं. त्यामुळे तुम्ही 4 वर्षात काही काम केलेलं नाही आहे, म्हणून आता ते पूर्ण 4 वर्षाचं वर्कलोड तुमच्यावर आलं आणि ते एक दिवसामध्ये तुम्हाला काम करून दाखवायचं आहे. तुमचं काम कसं चालतं? बोलण्याच्याच माध्यमातून चालतं दोघांचं. त्यामुळे तुमच्यामध्ये स्पर्धा लागली आहे की कोण उच्च प्रतीची घाणेरडी टीका मोठमोठ्या नेत्यांवरती करेल आणि आपलं पद त्या ठिकाणी वाचवू शकेल. आता तुमचा विषय दुसरा एक असा झालेला आहे की एका भाकरीचे 2 तुकडे झालेले आहेत, अर्धी अर्धी भाकरी झालेली आहे आणि त्या अर्धी भाकरीमध्ये पण आता तुमच्या पाव पाव भाकऱ्या त्या ठिकाणी झालेल्या आहेत. एकीकडे तुमचे इनमिन बोटावर 4-5 मोजणे इतपत तुमचे नेते, त्याच्यामध्ये तुमचे रोहित पवार एकीकडे, तर तुमचे जितेंद्र आव्हाड एकीकडे, तर तुमचे प्रांताध्यक्ष अजून तिसरीकडे, अशी तुमची अवस्था त्या ठिकाणी झालेली आहे. तुम्हाला तुमच्या कामाकडे आता सध्या जास्त लक्ष देण्याची गरज आहे, ना की आमच्या नेत्यांवर टीका करण्यामध्ये तुम्ही तुमचा वेळ त्या ठिकाणी वाया घालू नका. अन्यथा येणाऱ्या निवडणुकांमध्ये पुन्हा एकदा जसं तुम्हाला ग्रामपंचायत निवडणुकांमध्ये तोंडावर पडण्याची वेळ आली, तीच वेळ तुमच्यावरती पुन्हा आल्याशिवाय राहणार नाही, असा मला तुम्हाला चांगला सल्ला त्या ठिकाणी मला हितचिंतक म्हणून द्यावा असा वाटत आहे. सल्ला जर आवडला नसेल तरी काही हरकत नाही, पण जर पुढे दादांवरती किंवा लोकनेते आदरणीय तटकरे साहेबांवरती बोललात तर तुम्हाला अजून वेगळा तुमच्या वैयक्तिक जीवनापर्यंत जाण्याचा सल्ला मला देण्याची वेळ आणू नका.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.